हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर नवीन माठ आणल्यानंतर तो कसा वापरायला काढायचा आणि निर्जंतुक कसा करायचा तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पण त्याआधी बघा, ही व्हिडिओ क्लिप आहे संध्याकाळची. तर माठ आणल्यानंतर मी तसा ठेवून दिलेला होता थोडा बाजूला एक दिवस. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हा माठ मी म्हणजे त्याच दिवशी म्हणजे संध्याकाळी तर मी माठ काय केलेलं आहे, सगळी कामं आवरल्यानंतर आपल्या नळाच्या पाण्याने स्वच्छ धुवून फक्त भरून ठेवलेला आहे. तर त्याच्यातून पाणी किती झिरपतं आहे किती नाही आहे ते मला पाहायचं होतं आणि त्यानंतर आपण हा माठ वापरायला काढणार आहोत किंवा काढायचा की नाही हे मी व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला नवीन माठ बाजारातून आणल्या आणल्या स्वच्छ धुवून घेतला, नळाचं पाणी भरलेलं आहे आणि तो भरून मी रात्रभर असा ठेवून दिलेला आहे. तर ताईंनो, आता भेटते दुसऱ्या दिवशी सकाळी. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघा मी मोबाईल घ्यायला लावलेला आहे, माझाच व्हिडिओ बहुतेक कदाचित असावा, नाहीतर मग सकाळची मग मी आपलं सकाळचे श्लोक वगैरे काहीतरी असं लावत असते, मंत्र संत्र वगैरे काहीतरी. तर किंवा माझा एखादा व्हिडिओ, साहेबांचा मोबाईल असतो आणि माझा मोबाईल, तर माझा शूटिंगला लावलेला आहे आणि इकडं साहेबांच्या मोबाईलवर बहुतेक व्हिडिओ चालू असेल तर तो पाहता चहा वगैरे झालेला आहे. आणि आता गवारच्या शेंगाची भाजी बनवते. तर एक सुकी भाजी, एक पातळ भाजी. डबे म्हटले की मला दोन भाज्या लागतात. मुलं वगैरे शाळेत जातात, मुलांना अजून सुट्ट्या काही लागलेल्या नाही आहेत. दादाला सुट्टी लागलेली होती पण त्यानंतर त्याचे नववीचे क्लास चालू झालेले आहेत. तर मी गवारच्या शेंगा रात्रीच निवडून ठेवलेल्या होत्या, सकाळी फक्त स्वच्छ धुवून घेतल्या. कांदा चिरला, बारीक गॅसवर तो भाजून घेतला. बारीक गॅसवर भाजल्यामुळे तो कमी झालेला आहे. त्यामध्ये मिरची मिरची पावडर, हळदी पावडर टाकलं आणि जिरे मोहरीचीसुद्धा छान फोडणी घातलेली आहे. त्यानंतर घरचा काळा मसाला टाकला आणि मिक्स करून घेतलेला आहे आणि ही धुवून घेतलेली गवार जी आहे ती टाकलेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कि कितीही भाज्या आणा, कसल्याही आणा, ताज्या आणा, फ्रेश आणा, काही पण खाव्याशा वाटत नाही. गवारची शेंग वगैरे अशा शेंगाची भाजी असतील ना तर त्या खायला जराशा बऱ्या वाटतात. तर इथे बघा मी गवार शेंग ही चांगली अशी मसाल्यासोबत परतून घेतली आणि मस्त अशी तयार झालेली आहे. यामध्ये ना थोडंसं पाणी ओतायचं आहे, शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर सांगते ताईनू, आजचा व्हिडिओ साधा आहे. साधा म्हणजे त्या व्हिडिओमध्ये आज काहीच नाही आहे, फक्त मी तुम्हाला माठाविषयी थोडीशी माहिती सांगितलेली आहे. ताईनू, माझा भाऊ भाऊ आलेला होता गावावरून, रात्री आला आणि सकाळी उठून गेला. त्याच्यामुळे मग यूट्यूबकडे थोडंसं नाही का म्हणजे काय ब्लॉग करायचा काय नाही ते मग असं डोक्यातच नव्हतं. तसं काय आपला रोजचा रेग्युलर जो काय आहे ते रुटीन तेच शेअर करत आहे. तर इथे मी आता म्हणजे किचन ओट्यावर थोडंफार आवरलं, सकाळचा स्वयंपाक चपाती भाजी फक्त करून घेतलं आणि इकडे हॉलमध्ये आलेले आहे आवरायला. हॉलमधला सगळा झाडू मारून घेते.
तर मला दुपारचा पण स्वयंपाक अजून करायचा आहे, म्हणजे ह्यांचा डब्बा, आमचं जेवण आहे, दोन तीन भाकरी पण मग गरम गरम मी करणार आहे दुपारच्या वेळेमध्ये, एक भाजी असेल. तर सकाळचं फक्त मुलांचं आवरून दिलं, चहा पाणी नाश्ता, आणि माझा भाऊ पण होता, तो पण सकाळी लवकरच गेला, मग त्यामुळे म्हणजे नाही का ते शेअर नाही केलं तुम्हाला ताईंनो, पण नक्कीच करेन पुढे एक येणार आहे एक दोन दिवसामध्ये, तर नंतर नंतर दाखवेन. तो एकदम घाई गडबडीत आलेला होता. तर असं सोप्याच्या पाठीमागून वगैरे सगळं असं झाडू मारून घेतला. आता सवय झाली बघा सोपा असा पुढे सरकवून झाडू वगैरे मार मारायची किंवा असं त्याच्या साईडनी कडेनं वगैरे पाहायचं घाण खरकटं काही पडले का. आता ती सवय झाली बघा. एकदा सवय लागली ना ताईंनो की ते आपल्याला अंगवळणी पडते आणि तसंच आपण ते काम करत जातो. तर आणि ते काम केल्याशिवाय आपल्याला चैन देखील पडत नाही. एक गृहिणी, एक घरातली एकटी बाई घरात ती कधी शांत बसत नाही. ती काहीतरी काही काही ना काहीतरी काम काढत असते किंवा शोधत असते, हे आज करायचं ते करायचं असं तिच्या डोक्यामध्ये भरमसाठ तिचे विचार चालू असतात. तसंच माझं पण आहे. तर असो, आता इकडे समीक्षासुद्धा आवरायला घेतलेला आहे. तिने भाजी जी चपाती काय केलेलं होतं सकाळचं ती ती भरत असते टिफिनमध्ये आणि तिच्या तिचं आवरून ती निघत असते. तर आता केर वगैरे बघितला की ती निघालेला होता, कचरा मात्र खूप सारा आज निघालेला होता. आणि त्यानंतर फरशी पुसून घेत आहे. तर सकाळी एकदा फरशी पुसते आणि सकाळी पुसली ना तरी मला ताईनं संध्याकाळी फरशी पुसावीच लागते. तर संध्याकाळी पण पुसल्याशिवाय म्हणजे नाही का मला ती सवय झाली आहे. एक असं लायझॉलचं एक कापड कापड ओलं करायचं आणि सगळ्या घरातून ते फिरवायचं, एकदम भारी वाटतं. तर त्यानंतर इकडे बघा दुपारच्या वेळेमध्ये दुपारचा स्वयंपाक तुम्हाला मी दाखवते. दुपारी पण मी शेंगाचीच भाजी केलेली आहे, पण ही आहे घेवड्याच्या शेंगाची भाजी आणि सकाळी बनवलेली गवारीच्या शेंगाची भाजी आणि दुपारी मी भाकरी बनवलेली आहे. तर ही अशी आजची सकाळची जेवण थाळी आहे. तर त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे करून थोडंसं बाहेर गेलो होतो. किराणा वगैरे मी भरलेला आहे, मंथली किराणा, महिन्यातून एकदा किराणा भरला की महिन्याभर टेन्शन नसतं. तर असो, त्यानंतर मग सगळी कामं घरातली आवरली आणि आता म्हटलं चला माठाकडे जरासं पाहून यावं. तर आता म्हणजे पाहावं तर ते माठामध्ये जे काही रात्री भरलेलं पाणी होतं ते थोडंसं कमी झालेलं आहे, झिरपला फारसं काही नाही आहे माठ. तर पाणी ते काढून घेतलं एका बादलीमध्ये आणि ते पाणी मग मी झाडांना वगैरे बाहेर टाकेन. आणि थंड पाणी झालेलं होतं ताईंनो, कारण की रात्री पाणी भरलेलं, दुसऱ्या दिवशी मी दुपारी हे पाहते खूप थंड पाणी झालेलं होतं. तर आता माठ मी पुन्हा स्वच्छ धुवून घेतला आणि एक मऊ घासणी घेतलेली आहे आणि त्या घासणीने सगळ्या बाजूने मी हा माठ घासून घेतलेला आहे. आपल्याला तारेची घासणी किंवा जास्त रफवाली स्क्रब असं नाही वापरायचं, मऊच घासणी त्याला वापरायची आहे. तुम्ही बघू शकता घासणी वापरल्यानंतर असं मातड पाणी त्याचं निघालेलं आहे. अशा प्रकारे घासणीनं माठ तुम्ही दोन वेळा घासून घ्या की दोन वेळा ते पाणी काय होईल, असं मातड पाणी सगळं असं निघून जाईल.
तर आता माठ कसा वापरायचा ही पहिली टिप्स की मऊ घासणी घ्यायची आणि त्या घासणीनं आतून हा माठ घासायचा आहे, बाहेरून डिझाईन आहे त्याच्यामुळे बाहेरून माठ घासायचा नाही. आता दुसरी टिप्स, निर्जंतुक कसा माठ करायचा, तर पाण्या पाणी घ्यायचं आहे माठामध्ये, त्यामध्ये भरपूर असं मीठ टाकायचं आहे दोन चमचे आणि अर्धा लिंबू पिळायचा आहे आणि त्याच लिंबाच्या जे काही सलपट आहे, छिलका आहे, त्याच लिंबाच्या छिलक्याने सगळा माठ असा काय करायचा आहे, चोळून घ्यायचा आहे. किंवा नाही छिलकं घेतलं तरी असं नुसतं पाण्याने जरी असं ढवळून ते माठ पूर्ण असं दोन तीन वेळा सतत ढवळत राहायचं पूर्ण बाजूने आणि तो माठ माठ आपण काय करायचा आहे, निर्जंतुक करायचा आहे किंवा सगळा असा धुवून घ्यायचा. आणि बघा आता मी लिंबाचा छिलका घेतला आहे आणि सगळ्या बाजूने तो फिरवून घेतलेला आहे. आणि बाहेरच्या बाजूला आपल्याला काहीच लावायचं नाही आहे. डिझाईनचा माठ असेल तर बाहेरच्या बाजूला तुम्ही काहीही लावू नका त्याला आणि फक्त नळ वगैरे जो काय आहे त्याला फक्त तुम्ही ते स्वच्छ धुवून घ्या. तोही मी लिंबानेच धुवून घेतलेला आहे, एकदम पांढरा शुभ्र निघालेला आहे. त्याचबरोबर जर डिझाईन नसेल माठाला तर तुम्ही बाहेरच्या बाजूलाही ते मऊ घासणी किंवा मीठ लिंबू लावू शकता, त्यानेसुद्धा माठातलं पाणी जे आहे ते खूप थंडगार राहील. तर चला, माठ मी लिंबाच्या सालीने जरी घासून घेतला आतून तरी बघितलं तुम्ही लाल पाणी निघालेलं आहे, म्हणजे कोणत्या रंगाचा माठ आहे तसं ते पाणी निघणार आहे. तर माथट पाणी सगळं असं त्याचं निघालेलं आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाणी घेतल्यानंतर त्याचं स्वच्छ पाणी निघत आहे. याचा अर्थ काय होतंय की एक दिवस जरी पाणी भरून ठेवलं माठामध्ये आणि दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीने जर प्रोसेस तुम्ही केली, अशा पद्धतीने हा माठ धुतला तर दुसऱ्या दिवशीपासून आपल्याला हे पाणी माठातलं पिण्यासाठी योग्य आहे. तर मी पिण्याचं पाणी भरलेलं आहे दुपारी आणि संध्याकाळपासून आम्ही प्यायला पाणी चालू केलेलं आहे. माथट पाणी अजिबात लागत नव्हतं, एकदम चविष्ट आणि थंडगार पाणी लागत होतं. आणि याच्यापेक्षा आणखीनच थंड पाणी करायचं असेल तर त्याला कडेने साईडने एखादं सुती कापड लावून घ्यायचं आणि हवेशीर हा माठ ठेवायचा. मस्तपैकी थंडगार आणि निर्जंतुक शुद्ध असं पाणी आपल्याला पिण्यासाठी म्हणजे मिळ भेटेल. तर माठ झालेला आहे, तो पिण्याचं पाणी मी भरून ठेवलं आणि इकडे बघा जरा फिल्टरवरून मी हात फिरवून घेत आहे. का तर आपण फिल्टरला बघा इकडून तिकडून सगळेजण येत येतात आणि त्या फिल्टरला त्यात जो काय त्याचा नळ आहे त्याला हात लावतात. मग जेवणाचे असतील, मुलं बाहेरून खेळून येणारे असतात, आपणही स्वयंपाक करता करता त्याला हात लावत असतो, तर खूप असा घाण झालेला असतो. जसं मी म्हटलं, एक गृहिणी घरामध्ये शांत बसत नाही. तर बघा लगेच तो मी नळ आहे तो फिल्टर आहे बाजूबाजूने जरासा साफ करून घेतला. जसं म्हटलं मी आता सणाची साफसफाई सुरू केलेली आहे, तर त्यातलंच एक म्हणा तुम्ही. तर एकदम असं किचन जर आपण साफसफाई करायला घेतलं तर नाही ते शक्य होत, किंवा केलंच जर चुकून एका दिवसामध्ये तर दुसऱ्या दिवशी हमखास टक्के आजारी पडणार हे मात्र नक्की.
तर अशी वरच्यावर साफसफाई केली तर मग एका दिवशी कामाचा लोड येणार नाही. तर आता त्यानंतर मिठाची भरणी रिकामी झालेली होती. मीठ म्हणजे थोडंसं होतं शिल्लक, कधीही मीठ भरणीतलं पूर्ण असं संपवून देऊ नये, पण थोडंसं शिल्लक होतं ते मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि ही मिठाची भरणी घासायला घेतलेली आहे. सगळ्यात जास्त कशाला आपण किचनमध्ये जास्त वापरता वापर करत असेल तर मिठाची भरणी, तिखट आणि आपला जो काही मसाल्याचा डब्बा आहे तो. तर ह्या तिन्ही गोष्टी चार आठ दिवसातून घासल्या, रिकाम्या झाल्या झाल्या की त्यावेळेस घासल्या की बऱ्या पडतात. तर आता इकडे ही भरणी मी चांगली स्वच्छ असं मऊच घासणीने मी घासून घेतलेली आहे. आता हिला सुकायला ठेवायला मात्र मला व्यवस्थित जपूनच सुकायला ठेवावे लागणार आहे, कारण की इकडे तिकडे मुलांचा धक्का लागला तर ते फुटायला नको, तर त्यामुळे. तर आता ही भरणी स्वच्छ धुवून मी सुकायला व्यवस्थित ठेवून देईन. तर आता उन्हाळा सुरू झाला आहे, म्हणजे आता हो दोन महिने झाले आता उन्हाळा चालू होऊन. तर आता उन्हाळ्यातला माझा पहिला हा लिंबू सरबत आहे आणि एकदम थंडगार थंडावा देणारा असा लिंबू सरबत मी बनवत आहे. ॲक्च्युली मला दुसराच सरबत बनवायचा होता आणि करायला गेलं ते तिसराच. तर असं द्या पुरं परत पुन्हा एकदा ती रेसिपी म्हणजे शेअर करेन. ती दिसायला ती छान दिसते असं नाही का, तर ते मला दाखवायचं होतं तुम्हाला व्हिडिओमधून, पण असो. आता इकडे मी पहिल्यांदा सब्जा बघा एका वाटीमध्ये भिजायला ठेवलेला आहे आणि हा भिजून घेते एका वाटीमध्ये. सब्जा आपल्या शरीराला थंडावा देतं, त्याचबरोबर वजन वाढ म्हणजे वजन जर कोणाचं वाढत असेल तर ते कमी करण्यासुद्धा मदत होतं सब्जा आहारात ठेवला तर. तर आता थंड आपण उन्हाळ्यातच सब्जाचा वापर करतो, उन्हाळ्यामध्ये तो शरीराला थंडावा देतो. तर सब्जा एका वाटीमध्ये भिजत ठेवला, इकडं पातेल्यामध्ये थंड पाणी घेतले, त्यामध्ये लिंबू पिळून घेतलेलं आहे एक दीड आणि त्यामध्ये साखर देखील टाकलेली आहे प्रमाणानुसार, म्हणजे जेवढं काय पाणी घेतलं त्याला लागेल अशी साखर टाकलेली आहे. लिंबू पिळून घेतलं त्यामध्ये आणि मिक्स करून ही साखर आणि लिंबू मी विरघळून घेते. त्याचबरोबर त्याच्यामध्ये थोडंसं अगदी मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे सरबताला आणखीन छान छान अशी चव येते. तर पूर्णपणे साखर विरघळल्यानंतर काचेचे ग्लास घेतलेले आहे स्वच्छ धुवून, त्यामध्ये हा सरबत जो आहे तो मी गाळून घेतलेला आहे गाळणीने. त्यामध्ये बिया असतात लिंबाच्या, म्हणजे का आपण रस पिळेल, त्यामुळे हा सरबत मी गाळून घेतला. चार ग्लास के केलेले आहेत आमच्या चौघांना. तर दुपारच्या वेळेमध्येच मी हा केलेला होता सरबत, म्हणजे साहेब होते घरी तोपर्यंतच. तर साहेबांना सेकंड शिफ्ट होती, त्याच्या आधीच मी हा सरबत जाताना के जाते वेळेस केलेला होता. तर सगळ्या चार ग्लासमध्ये हा मी सरबत गाळून घेतला आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे जो काही सब्जा आपण भिजत ठेवलेला होता तो प्रत्येक ग्लासमध्ये एक एक चमचा असा टाकून दिलेला. तर ताईंनो मला ते म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे मध्येच आता मी बोलते, तर मला आज म्हणजे तुम्हाला व्हिडिओच येणार नव्हता ॲक्च्युली खरं तर, पण म्हटलं जेवढं काय आज शूट केलेलं आहे तेवढं म्हणजे शेअर करावं, म्हणजे उद्याचा उद्या नवीन होऊन जाईल. तर असो, आता इकडे बघा बर्फ फोडण्याची एक ट्रिक सांगते तुम्हाला. जर असे आईस क्यूब आपण ग्लासमध्ये आहे असे टाकले तर ते काय होतं, पटकन असे विरघळत नाही आहेत लवकर. तर असे आईस क्यूब काय करायचे, एखाद्या सुती कॉटन कपड्यावर काढून घ्यायचे आणि लाटण घेऊन असे बारीक चुरा करून घ्यायचा. बघू शकता अशा पद्धतीने ही बर्फ जे आईस क्यूब आहेत ते फोडून घ्यायचा आणि मस्त असं जो काही बर्फाचा चुरा झालेला आहे ना तो त्या सरबतामध्ये टाकायचा आहे. आणि मस्त असं मग आपण तो लिंबा लिंबू सरबत असेल, ऊसाचा रस असेल, काही असेल त्यासाठी हा तुम्ही बर्फ फोडलेला वापरू शकता. आणि तो रस पिताना जो काय हा बर्फ खाण्यात इतकी छान मजा येते ना, खरंच खूप छान. हा बर्फाचा चुरा बघू शकता मस्त झालेला आहे. अशा पद्धतीने हा बर्फाचा चुरा फोडून घ्यायचा, कापडामध्ये गुंडाळायचा आणि वरून लाटणाने एक बारीक बारीक असं जास्त जोर देऊ जोर देऊन नाही त्याला फोडायचं, हळूहळू फोडायचं आहे. तर सगळ्या चार ग्लासमध्ये मी हा बर्फ टाकला आणि आम्ही सगळ्यांनी हा हा लिंबू सरबत पिलेलो होतो. एकदम छान मस्त झाला. आणि उन्हाळा म्हणजे उन्हाच्या दिवसामध्ये ना आम्ही किराणा वगैरे घेऊन आलोच होतो आणि त्यानंतर मग हा सरबत बनवलेला एकदम खूप छान भारी वाटलं पे पिल्यानंतर, तर एकदम थंड म्हणजे नाही का असं. तर चला आता इकडे किराणा आणलेला होता, खाऊ होता किराण्यामध्ये, तर मुलांनी लगेच दुपारच्या वेळेमध्ये सरबत वगैरे पिल्यानंतर हे केलेलं आहे बघा, ब्रेडला लावलेला आहे चॉकलेट सिरप आणि खायचं चालू आहे. महिन्यातून एकदा किराणा म्हणजे आम्ही भरतो आणि त्याच किराण्यामध्ये जो काय खाऊ असेल आणायचा असेल एक्स्ट्राचा, तर बेकरीचा असेल कशाचं पण असू दे ताईंनो, ते फक्त महिन्यातून किराणा आणला की त्या म्हणजे त्याच दिवसामध्ये पहिले आठ दिवस जे असतात ना तेवढेच आठ दिवस मुलांना खायला भेटतं. परत मग मी असला खाऊ वगैरे काही आणत नाही आहे, कारण त्या शरीरासाठी चांगलं नाही त्यामुळे. तर इतर जो खाऊ आहे मग बदाम असतील, आपलं मी रेसिपीज वगैरे तुम्हाला मी शेअर करत असते, तर ते मुलांना मी देत असते, जे काही हेल्दी नाश्ता असेल. हा तो जो काय आता मुलं करतात आहे नाश्ता, तर तो काही हेल्दी नाही आहे, पण असं नाही का थोडंसं चुरूमुरू किंवा वेगळ्या चवीचं काहीतरी मुलांना खायला हवं असतं. सारखं सारखं तेच तेच खाऊन त्यांना नको कंटाळा येतो. तर असं महिन्यातून एकदा असतं, मग वेगवेगळं असतं, म्हणजे असं नाही की एकच पदार्थ डबल डबल, तर वेगवेगळा असतो. जसं की मॅगी वगैरे. तर आज मी ह्या महिन्यामध्ये मॅगी नाही भरलेली, तर चॉकलेट सिरप आणि ब्रेड वगैरे असं काही आणलेलं होतं, तर ते मुलांनी खाल्लेलं आहे. तर आता तुम्हाला मी सगळा किराणा जो काय आता ह्या महिन्यातला आणलेला आहे तो दाखवत आहे. दर प्रत्येक महिन्यामध्ये पाच ते दहा तारखेपर्यंत आम्ही किराणा भरतो आणि मग हा किराणा भरला ना मला एक महिनाभर जातो, पुढच्या पाच तारखेपर्यंत नो टेन्शन. मग त्यामध्ये भरलेल्या डाळी असतील, मटकी असेल, शेंगदाणे म्हणजे असेल, काय असेल ते ते निवडण्याची मला काही गरज पडत नाही, कारण की महिनाभरात ते संपून जातं. आणि असं ज्यावेळेस आपण म्हणजे स स्वयंपाक करताना लागतो पदार्थ तो जो जसा, तर त्याला हात लावला जातो किंवा ते उघडझाप होते, हवा वगैरे खेळती राहते, त्यामुळे तो खराब होत नाही आहे. त्यामुळे मी असं जास्त मला किराणा भरायला पण नाही आवडत आणि किचन माझं छोटं आहे, इतका मोठा दोन तीन महिन्याचा किराणा मी आणून ठेवणार कुठे. तर तुम्हाला आता हा किराणा दाखवते ह्या महिन्यात किती काय काय आणलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. हा किराणा माझा दोन हजार म्हणजे बावीसशे तेवीसशे ह्याच हिशोबाने होतो, ह्याच्यापेक्षा जास्त किराणा माझा मंथली होत नाही. आणि एवढाच किराणा जो दिसतोय तो महिनाभर अगदी आरामात जातो. फक्त विम लिक्विडचं एक एक्स्ट्रा पाऊच आणलेला आहे, पंधरा पंधरा रुपयाचे दोन पाऊच आणलेत आणि विम बारचं एक आणि एक चार साबणाचा गट्टा आणलेला आहे. तर अशा पद्धतीने. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ असा छोटासा साधा सिंपलसा होता. तर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.